मग काय साहेबांना आता वन टू का फोर हाकाला जोर बजे की मारामारी बिलबिला हात टाकला उठला फाशी हात घाला खिशात, शिंबोडा आला मिशात, धारला हातात आणि टाकला खिशात. का तुम्हीची मारामारी झाली तर बडीशापने केस कोर्टात नेली, सुपारीनं वकिली केली, आम्ही उधारी बंद केली. ज्यादा मागत नाही, कमी घेत नाही, घेतली शिवी जात ना, मार खाली शिव राहत नाही. जर तुम्हाला कोणी धरलं पकडलं तर आयुष्य पळून जायला. काल बर्फाच्या कारखान्याला आग लागली, राखेल टाकून गेली. मग चला का चला मध्ये मध्ये गुसा इकेजा शिंबूड तिघी पुसा. म्हातारी बाई पंढरला जाई, शहराचा काला ऐकलीच काय. चुलीवर तवा जावाई भुवन वाजन कवा, आजेराव माना बाजीराव माना, घरात नाही दाना ना हवालदार माना. चला काकू चला लग्नाला, चला लग्नाच्या हवा भेंड बाजा लावा, कुत्रे गे काकाला पोर बांधा खामाला, मेहुणीचं जावळे लगो लगो पळा, चिखलात लोळा चुकून गेला डोळ्यात बसा बामणाच्या मळ्यात.
लग्न झालं का साहेब?
झालं की साडेतीन बायका अडीच पोर आहेत.
अं, सासरे भाऊ काय करतात?
सासऱ्याचं लग्न आता मेहुणीचं जावळे, आजू सासूचा बर्थडे आमचा मोहतर आहे. खाया प्यायला काही कमी नाही केले, मिठाचं लाडू केले, निरमा टाकून पोळ्या केले.
ड्युटी कुठे आहे तुमची?
वैतागवाडी हागणदारी पोलीस स्टेशन.
असं आहे का?
मग?
ड्युटी कुठे आहे तुमची?
गावाच्या बाहेर.
आ, आता आचारसंहिता चालू आहे की हो?
मग जिथं शांतता तिथं बंदोबस्त आहे आमचा. दंगल पेटले की निघाले घरी.
आता ड्युटी कुठे लागली सध्या?
वर.
वर लागली का?
हा, जिल्ह्यावर.
जिल्ह्यावर लागली का?